देकाई, देकाई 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 आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तपोवन इथं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी घातलेल्या घाटाच्या विरोधात म्हणजेच अठराशे पेक्षा जास्त झाडांच्या होणाऱ्या कत्तली विरोधात निषेध आंदोलन तसंच अनिंगन आंदोलन करण्यात आलं त्याचबरोबर नाशिककर म्हणून नाशिक, नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तसंच तस महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आम्ही ही भूमिका घेऊन आमच्या नाशिकच्या ऑक्सिजन असलेल्या तपोवनातील झाडं आम्ही तोडून देणार नाही वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचे वैचारिक वारसदार आम्ही आहोत त्याचप्रमाणे ज्या श्रीरामांच्या नावाचा जोगा मागून भारतीय जनता पक्ष सत्तेत आला त्या रामांच्या विचारांना देखील तिलांजली देण्याचं काम मुख्यमंत्री किंबहुना कुंभमेळा मंत्र्यांनी केलेला आहे कुंभमेळा मंत्री म्हणजे मोहमे राम बगलमे कुलाडी अशीच अवस्था एकंदर या मंत्र्यांची झाली आहे वृक्षप्रेमी पशुप्रेमी पक्षीप्रेमी किंबहुना सर्वच नाशिककर कुंभमेळ्यात कोणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्नशील आहेत पण कुंभमेळा मंत्री तसंच नाशिक महानगरपालिका प्रशासन वेगळ्या भूमिकेत आहे याच्या निषेधार्थ आलिंगन आंदोलन दपोन इथं करण्यात आलं या आलिंगन आंदोलनादरम्यान एक प्रार्थना देखील करण्यात आली की गिरीश महाजन यांनाच पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर घालून फिरण्याची वेळ येऊ नये आणि अशा झाडांच्या कत्तली करू नये अशी श्री रामांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली निषेध म्हणून आज जर वीरप्पन जिवंत असता तर भारतीय जनता पक्षानं त्याला राष्ट्रपती देखील केलं असतं अशीच काहीशी भूमिका देखील नाशिकच्या बाबतीत फडणवीस सरकारची दिसते आंदोलनावेळी हिरामन नाना वाघ कॉम्रेड राजू देसले संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ महानगरप्रमुख विकी गायधनी संविधान गायकवाड निलेश गायकवाड मंदार दिवरे नितीन काळे भालेराव सनी ठाकरे गणेश साहाने चेतन सोनवणे संजय पांगारे सचिन शिंदे विक्रांत सूर्यवंशी निलेश घोलप आदी उपस्थित होते शिवसेने जय जिजाऊ जय श्रीराम सरकारच्या माध्यमातून ती अठराशे झाडं तोडण्याचा घाट या ठिकाणी घातल्या गेला होता त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं ना आलिंगन आंदोलन आत्ता झालेलं ना आहे महाजन साहेब श्रीरामचरणी आमची प्रार्थना आहे तुमच्यावर अशी वेळ येऊ नये अशा झाडांच्या कत्तली करून तुम्हालाच ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावण्याची वेळ येईल अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही निर्माण करताय हा सगळा वनवा तुमच्या विरोधात पेटल्या जाईल सतराशे अकराशी झाडं कत्तल करणारे तुम्ही मंत्री तुम्हाला थोडीतरी ला, लाच छाबूत असू द्या अहो इतक्या मोठ्या लोक इतके झाड वाढवताना इतकी कष्ट तिथं घ्यावं लागतात आणि तुम्ही अशा पद्धतीचं वातावरण या नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण करून ठेवता एका ठिकाणी नाशिक महानगरपालिका प्रशासन आम्हाला सुनावणीची तारीख देतील नऊशे पेक्षा जास्त हरकती तिथं आलेले आहे आणि एका ठिकाणी तुम्ही डायरेक्ट निर्णय देता का तिथली झाडं तोडणारच म्हणून तुम्ही हुकुमशहाच्या दिशेनं भारताला घेऊन चाललंय या महाराष्ट्राला घेऊन चालला आहे आम्ही तुमचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो तिन्ही आमदारांना आमची विनंती आहे आपण एवढे सत्तापीपासून असलो पाहिजे तुमच्या तीनही आमदारांची जबाबदारी आहे तुम्ही गिरीश महाजनांना सांगितलं पाहिजे अनेक पर्यायी जागा उपलब्ध आपल्या नाशिक महानगरपालिकेमध्ये आम्ही पर्यावरणप्रेमी पक्षीप्रेमी प्राणीप्रेमी सगळ्याच्या सगळे मिळून तिथं वृक्षप्रेमी सर्वच्या सर्व मिळून आपल्याला विरोध करत आहोत आणि मंत्री साहेब तिथं जळगावच्या जशा केळीच्या बागा उद्ध्वस्त केल्या मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक मुर्दाबाद मुर्दाबाद नाशिक महानगरपालिका प्रशासन मुर्दाबाद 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 अतिरेकी कारवाई करणारे मुर्दाबाद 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 हुकुमशाह मुर्दाबाद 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 विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की जय जिजौ